जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या मित्र हो, एक्झिट पोलही आले. एक्झिट पोलमध्ये कोणाची आघाडी, कोणाची पिछाडी यावर बरंच काही बोलून झालं आणि आता 4 जून रोजी उद्या निकाल येत आहेत. पण या निकालाचं वास्तव आपल्याला महाराष्ट्रात कसं असेल हे पाहायचं आहे. त्यामध्ये अत्याचाऱ्यांना संधी की इतरांना आघाडी याचं आपल्याला यातून विश्लेषण करायचं आहे. त्यामध्ये सप्तर्षी विरुद्ध त्रिकूट, मी काय म्हणतोय, सप्तऋषी विरुद्ध त्रिकूट असा हा सामना आहे. त्यामध्ये तुम्हाला सप्तऋषी कोण आहेत ते सांगतो. पहिल्यांदा देवेंद्र फडणवीस, एकनाथजी शिंदे, अजित पवार, मनसे अध्यक्ष राज ठाकरे, रिपाईचे अध्यक्ष आठवले, राष्ट्रीय समाज पक्षाचे महादेव जानकर आणि नवनीत राणा असे सप्तर्षी म्हणजे 7 पक्षाची महायुती. विशेष आणखी काही छोटे मोठे असतील पण प्रामुख्याने 7 पक्ष एका ठिकाणी आले होते, यांचा हे सप्तर्षी तयार झाला आणि त्याच्या विरोधामध्ये शरद पवार, उद्धव ठाकरे आणि काँग्रेस म्हणजेच राष्ट्रवादी शरद पवार गट, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि काँग्रेस असं हे त्रिकूट, या दोघांमध्ये हा सामना होता. यामध्ये खरंच कालच्या एक्झिट पोलमध्ये जी आघाडी दाखवण्यात आली, जी बाजी महायुतीच्या बाजूने दाखवण्यात आली, 350 प्लसचा नारा दाखवण्यात आला, त्यानंतर काल महाराष्ट्रामधूनही 40-42 जागा युतीला मिळतील असं सांगितलं जातं एक्झिट पोलच्या सांगण्यानुसार. तर मित्र हो, खरंच ही शक्य आहे का? कारण जनतेनं हे सिरियसली घेतलंय का नाही याचा आपण पाहू. एक, देशाचे प्रधानसेवक प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी यांनी खुल्या व्यासपीठावरून मुसलमानांना लुटारू म्हणून संबोधलेली व्याख्या ही खरंच जनतेच्या पचनी पडली का? दुसरी गोष्ट, देवेंद्र फडणवीसांनी आमचा DNA ओबीसीचा आहे आणि आम्ही ओबीसीच्याच मतावर निवडून येतो हे जे कार्ड खेळले यालाही जनता विसरली का? तिसरी गोष्ट, मराठा आरक्षणाचे जनक संघर्ष योद्धा मनोज जरांगे यांनी अतिविश्वास ज्यांच्यावर दाखवला की एकनाथ शिंदे साहेब आम्हाला आरक्षण देतील, आमचा त्यांच्यावर विश्वास आहे आणि ते मराठा नेते आहेत. पण शेवटी एकनाथ शिंदेंनी सुद्धा जर कोणी आडवा आला तर त्याचा करेक्ट कार्यक्रम करतो म्हणाले. हे शब्द जनता विसरेल का? दुसरी गोष्ट, मराठा आरक्षणाच्या वेळेस मुंबईकडे निघालेल्या, वाशीकडे निघालेल्या सभेसाठी किंवा मुंबईकडे ज्यावेळेस अजित पवारांनी वक्तव्य केलं की जो कोणी कायदा हातात घेईल त्याला त्याची जागा दाखवू, हेही जनता विसरली का? त्यानंतर नारायण राणे यांनी आम्ही 96 करू, आमचे मराठा आरक्षण मागत नाहीत, आम्हाला आरक्षणाची गरज नाही, किंवा रामदास कदमही झेंडूबाम लावून तोत्र्या भाषेत बोलणारे, हे जनतेनं स्वीकारले का? आणखी एक सांगायचं म्हणजे ज्या वेळेस मराठवाड्यासारख्या ठिकाणी मराठा आरक्षण चालू होतं त्यावेळेस छगन भुजबळ, प्रकाश शेंडगे, महादेव जानकर यांनी ज्या मराठवाड्यात, विदर्भात एल्गार सभा घेतल्या व मराठा आरक्षणाला ठासून विरोध केला, याला खत पाणी घालणारे अजित पवार, देवेंद्र फडणवीस यांना जनतेनं स्वीकारले का? त्या मतावर शी बाजू आणि महायुती एक्झिट पोलमधून भरभक्कम दिसते का? का जनतेला यांचा अत्याचारच सहन करायची सवय लागली का? आंतरवाली सराटीमध्ये झालेला लाठीचार्ज, बीडमध्ये झालेली जाळपोळ, मराठा तरुणावर नाहक दाखल केलेले गुन्हे, मनोज जरांगे पाटलावर लावलेली SIT, हे सर्व काही जनता विसरली का? प्रश्न पडतोय. तर अशा वेळी या सगळ्या गोष्टीचा विचार केल्यावर ह्या एक्झिट पोलमध्ये कोण मारणार बाजी या मथळ्याखाली महायुतीला 40 जागा, महायुतीला 42 जागा आणि आघाडीचा चक्काचूर, हे खरं तुम्हाला तरी पटतंय का? माझं मी व्यक्तिगत मत काहीच व्यक्त करणार नाही, कारण हा निकाल उद्या 4 जून रोजी लागणार आहे. पण महाराष्ट्रातील जनता सुजान आहे का अजान आहे याचाही निकाल उद्या लागणार आहे. पक्ष फोडाफोडीचं राजकारण, जातीय द्वेषाचं राजकारण, जाती जातीमध्ये गावगाड्यामध्ये भांडणं लावायचं राजकारण ज्यांनी केलंय तेच उद्या आजच्या एक्झिट पोलप्रमाणे जर निवडून आले तर येथील जनतेला दिशा सापडली नाही का? प्रश्न पडतोय.
विचार करा आणि उद्या प्रतीक्षा करा कोण निवडून येईल ते. जय जिजाऊ, जय शिवराय.